श्रोता लई चांगला आहे, वक्ता नाही. वक्ता लई चांगला आहे, श्रोतेच नाहीत. काय करता? साथ द्यायलाच नाहीत, काय करता? ते युट्यूबला जाते, माझं युट्यूब चॅनल आहे. तुम्ही जरा जवळजवळ या, सगळे दिसले पाहिजे, ते दिसले पाहिजे हो सगळे. जवळ जवळजवळ या, तुम्ही जवळजवळ या. सगळीकडे फेसबुकला, इंस्टाग्रामला सगळीकडे चॅनल आहेत माझे, सगळीकडे कीर्तन जातात, त्याच्यामुळे जवळजवळ या. तर या ठिकाणी तुम्ही असे जवळ या, ताई तुम्ही जवळ या. हे कीर्तन चांगलं आहे, कीर्तन चांग, कीर्तन चांग. नाही नाही, कीर्तन हे ब्रह्म आहे, कीर्तन हेच ब्रह्म आहे. नाही नाही, ही दोन सा दोन तासाची कीर्तनाची सेवा ही भगवंताची साधना, सर्वोत्तम साधना आहे. कशी साधना आहे महाराज? सर्वोत्तम साधना. साधनेचे अनेक प्रकार सांगितलेत. योग याग है, व्रत जप तप भजन है, नामस्कीर्तन है, हिमालयात बर्फाजवळ एका पायावर उभं राहणं आहे, जटा वाढविणे आहे, नख वाढविणे आहे. एक प्रकार भारतीय संस्कृतीत नाही, पण सर्वोत्तम माध्यम हे कीर्तनाचं आहे. आणि हे कीर्तन नाचू कीर्तनाचे रंगी आणि ज्ञानदीप लावू जगी. कोण म्हणाले? आमच्या जिल्ह्याचा पठ्या म्हणाला, आमच्या जिल्ह्याचा. कोण? हिंगोली जिल्ह्याचा सुपुत्र नामदेवराय, जे मराठवाड्यापासून भारतामध्ये पाकिस्तानच्या बॉर्डरवर पंजाबमध्ये घुमान नावाचं गाव आहे, तिथपर्यंत भागवत धर्माची फटा पताका फडफड गाजविणारा पठ्या म्हणजे नामदेवराय. नामदेवराय विठ्ठल. संताचा महिमा तू बहुदुर्गम, शाब्दिकांचे काम नाही येथे. आता संताचाच महिमा काऊन नाही हो? तुमचा आमचा राहो, मोहा राहो, एखाद्या आमदार खासदाराचा राहो, एखाद्या देशाच्या राजाचा राहो, संताचाच महिमा का? बर संत कोण? भगवे कपडे घातले म्हणून संत काय? पांढरे कपडे घातले म्हणून संत काय? हत काय संत? नाही नाही, संत हे संतत्व त्याच्या अंगी यावं लागतंय. कसं यावं लागतंय? या आळंदी गावामध्ये माऊली ज्ञानेश्वर आले. कुठून आले? मराठवाड्याच्या आपेगाव नावाच्या गावामध्ये त्यांचा जन्म झाला. कुठं झाला? मराठवाड्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर, पैठण तालुका, गोदावरीच्या तीरावर. कुठं? आपेगावला. आणि त्या ठिकाणी जन्म झाल्याच्या नंतर हे आजुळाचं गाव होतं. आजुळाचंच गाव नाही तर त्यांची जी परंपरा आहे, जी नाथ परंपरा आहे, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र मुख्य शिष्या मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. गोरक्ष वळला गहिनी परती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेव सार. काय चोजविलं, काय चोजविलं? माय लेकराला घास असते ते नरम करून देते, नरम. तसं आहे ब्रह्मविद्येचं ज्ञान संस्कृत मध्ये लपलेलं, तुमच्या आमच्या जवळ त्या भाषेचा गंध नाही. देवाला कळवळ आली, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. त्याच्या लाभाच करत आणि ही असे त्या ठिकाणी प्रीती त्यांना कळवळा आला. आणि म्हणून माऊलीने या ठिकाणी मराठीमध्ये आणलं हे ज्ञान. कशात आणलं? मराठीमध्ये ज्ञान आणलं. पण हे जे अभंग आहे आपण ते अभंग कोणाचा म्हणालो? तुकोबारायाचा म्हणालो. काहून म्हणालो महाराज की तुकोबारायाचा? कारण महारा भारतामध्ये महाराष्ट्रात ही संप्रदायाची परंपरा आहे, कीर्तनाची परंपरा आहे. शंभर कीर्तन झाले तर नव्वद कीर्तनात तुकोबारायाचाच अभंग. का तर निळोबाराय त्याचं प्रमाण देतात. निळोबाराय मा.
तुकोबाची अमृतवाणी देवरीच्या पडता कारणी, तुकोबाची अमृतवाणी देव.